अरे कोळी समाजाचा, कोळी समाजाचा, हर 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 हर. अरे कोण म्हणे देत नाही, अरे कोण म्हणे देत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा, महर्षी वाल्मिक ऋषींचा, वाघोजी भांगरेंचा,
आरक्षण दिलेलं आहे. तसंच कोळी बांधव जे आहेत त्यांना सुद्धा एस टीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. परंतु काही अधिकारी त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचा, त्यांच्या न्याय हक्कापासून दूर ठेवत आहेत. आज मग आपले संदीप मच्छिंद्र भाऊ यांना आज सहावा दिवस आहे, बरोबर आहे? हा, सहावा दिवस आहे, आमरण उपोषण आहे. त्यांच्या प्रकृती मध्ये बदल होत आहे. यदा कदाचित त्यांना काही जरी झालं तर शासन जबाबदार राहील, याची नोंद घ्या.
कृषी महाराजांचा, वाल्मिक ऋषी महाराजांचा, बिरसा मुंडा महाराजांचा, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा. हर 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 हर.
तिथूनच जाणवेल ना आता. आता पाचवा दिवस म्हटल्यावर.